सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांना डब्यात देण्यासाठी एक झटपट होणारा असा पदार्थ ज्वारीच्या पिठाचे मस्त गरमागरम आप्पे. खूप छान लागतात, चवीला अगदी खूपच छान लागतात हे आणि करायला सुद्धा अगदी सोपे आहेत. ज्यांना वजन कमी करायचंय किंवा ज्यांना शुगर आहे अशांसाठी हा खूपच छान असा पर्याय आहे. तर हे असे वरून खुसखुशीत आणि आतून अगदी मऊसूद असलेले आप्पे अगदी पौष्टिक आहेत. तुम्ही सुद्धा हे जरूर ट्राय करा. नमस्कार, मी poonamkarnik Annapurna Kitchen तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी पौष्टिक आणि झटपट होणारे असे ज्वारीच्या पिठाचे आप्पे करतोय. चला तर मग आपण काय काय साहित्य घेतलंय ते बघून घेऊया. हे ज्वारीचे आप्पे करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते आता आपण बघूया. आपण इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. अशी एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. जर कपानी म्हणाल तर एक कप आहे हे. आणि दोन मोठे चमचे रवा घेतलेला आहे आपण. एक छोटा चमचा आपण लाल मिरची पावडर घेतलेला आहे. पाव छोटा चमचा हळद घेतली आहे. अर्धी छोटी वाटी चिरलेली कोथिंबीर आहे. पाव छोटी वाटी कोबी घेतलाय बारीक चिरलेला. पाव छोटी वाटी गाजर आहे किसलेलं आणि पाव छोटी वाटी सिमला मिरची आहे. शिवाय आपल्याला इथे एक ठेचा लागणार आहे. एक इंच आलं, सात आठ लसणाच्या पाकळ्या, दोन मिरच्या आणि एक छोटा चमचा जिरे याचा असा एकत्रित असा ओबडधोबड असा ठेचा मिक्सरमधून करून घेतलेला आहे. तो दोन चमचे आहे, दोन मोठे चमचे. शिवाय आपण इथे पाववाटी दही घेतलेला आहे. आपल्याला दही लागणार आहे. आवश्यकतेनुसार थोडंसं तेल लागणार आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. आता आपण हे सगळं व्यवस्थित असं एकत्रित करून घेऊया. आता एका भांड्यामध्ये सगळे जिन्नस आपण एकत्र करून घ्यायचे. सगळ्यात आधी आपण हे ज्वारीचं पीठ घेऊया. एक मोठी वाटी म्हणजेच एक कप आपण हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण एक एक करून सगळ्या ज्या आपण भाज्या घेतल्यात त्या घालून घेऊया. आपण गाजर घातले, गाजर किसून घेतले पाववाटी, सिमला मिरची घातली, आता कोबी पण घालून घ्यायचं आपल्याला. पाववाटी कोबी घेतला आपण, अगदी बारीक चिरलेला आहे. कोथिंबीर आहे अर्धी वाटी चिरलेली. हा ठेचा आपण घालतोय, दोन चमचे हा ठेचा आहे. रवा घालतोय आपण, दोन मोठे चमचे रवा. त्याच्यानंतर हे लाल मिरची पावडर आहे. हळद घालायची आपल्याला थोडीशी, पाव छोटा चमचा हळद आपण घेतली आहे. आणि आता हे पाववाटी दही, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आणि आता आपल्याला थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी घालायचे. अगदी पटकन सगळं पाणी घालायचं नाहीये, थोडं आधी पाणी घालायचे, सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर जसं लागेल त्याप्रमाणे थोडं थोडं आपल्याला पाणी याच्यामध्ये ॲड करायचे. एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आपण तर साधारण एक ते सव्वा वाटी आपल्याला पाणी लागणार. याच्या सगळ्या पिठाच्या गुठळ्या मोडून घ्यायच्यात, याच्यामध्ये गुठळी राहता कामा नये. आता अजून थोडंसं पाणी घालूया आपण.
तर आपण या ठिकाणी थोडं थोडं करून बरोबर सव्वा वाटी पाणी घातलं. आपण एक वाटी पीठ घेतलेलं आहे, त्याला आपल्याला सव्वा वाटी पाणी लागलं आणि हे मिश्रण व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता असं प्रमाण करायचंय आपल्याला, जास्त पातळ करायचं नाहीये आणि जास्त घट्ट सुद्धा करायचं नाहीये. आता आपण हे झाकून पाच मिनिटं बाजूला ठेवून देऊया आणि त्यानंतर आपण आप्पे करून घेऊया. पाच मिनिटं झालेली आहे. पाच मिनिटानंतर आता आपल्याला आप्पे करायला घ्यायचे. पुन्हा सगळं एकजीव करून घेऊया. हे मिश्रण आता अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये इनो घालून घ्यायचा आहे. इनोच्या ऐवजी तुम्ही खायचा सोडा सुद्धा घालू शकता, पण इथे मी एक छोटा चमचा इनो घालतेय. इनो आपण एक छोटा चमचा घेतलाय. जर तुम्ही खायचा सोडा घालणार असाल तर तो अर्धा छोटा चमचा घ्यायचा आणि तो खायचा सोडा घालून झाल्यावर त्यावर थोडंसं दोन तीन थेंब लिंबू पिळून घ्यायचं. पण आज मी इथे इनो वापरलेला आहे. इनो घातल्यावर पण सगळं व्यवस्थित एकजीव करायचं आणि आता आपण मस्त गरमागरम आप्पे करून घेऊया. इनो घातल्यावर लगेचच करायला घ्यायचेत आपल्याला आप्पे. आप्पे पात्र गरम केले गॅसवर आणि त्याच्यावर थोडं थोडं दोन दोन थेंब तेल घालून घेतले. थोडंसं आपल्याला तेल लागणार आहे, खूप जास्त नाही, दोन दोन थेंब तेल घातले. आणि आता आपण याच्यावर एक एक चमचा जे मिश्रण आहे ते घालून घेऊया. अशा पद्धतीने कडेनी सुरुवात करायची. सुरुवातीला मध्ये घालायचे नाहीयेत आप्पे, कडेनी सुरुवात करायची आणि मग शेवटी मध्ये घालायचे. आता आपण यावर झाकण ठेवलं आणि दोन ते तीन मिनिटं मंद गॅसवर हे शिजू द्यायचे आपल्याला आणि त्याच्यानंतर ते आपल्याला उलटून घ्यायचे. बरोबर दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघूया हे आप्पे छान फुलून आलेत आणि आता आपल्याला ते उलटून घ्यायचेत. पण त्याआधी वरून थोडंसं तेल घालून घ्यायचे आपल्याला. अजून अजून दोन दोन थेंब आपण तेल घालूया वरून. खूप कमी तेलात होणारा अगदी पौष्टिक असा हा पदार्थ आहे आणि त्याशिवाय अगदी झटपट होणारा. आता हे आपल्याला उलटून घ्यायचेत. सगळे आप्पे असे उलटून घ्यायचे आणि त्यानंतर या बाजूनी सुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिटं मंद गॅसवर ते होऊ द्यायचेत. सगळे आप्पे आपण उलटून घेतले आणि आता परत आपण यावर झाकण ठेवूया आणि अजून दोन ते तीन मिनिटं मंद गॅसवर हे होऊ देऊया.
दोन ते तीन मिनिटं अजून झालेली आहेत आणि दोन्ही साईडनी आप्पे मस्त खुसखुशीत झालेले आहेत. वरून खुसखुशीत आणि आतून थोडे मऊ असतात हे. तर असे सगळे आप्पे तयार झालेले आहेत, आपण ते काढून घेऊया. आपले खूप छान चविष्ट, अगदी पौष्टिक आणि झटपट होणारे असे ज्वारीच्या पिठाचे आप्पे तयार झालेले आहेत. तुम्ही ते सॉस बरोबर खाऊ शकता किंवा नारळाच्या चटणी बरोबर किंवा दह्याबरोबर सुद्धा खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा हे जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन पण आठवणीने क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.